हरि ओम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नमस्कार, मी श्रीधर कुलकर्णी. सर्वांना रामकृष्ण हरी. तर आपण मागील भागात पाहिलं प्रथम स्कंद, त्यावर सुरुवातीचं मंगलाचरण सत्यम परम धीमही याविषयी जाणून घेतलं आणि नारदांचं पूर्वजन्मचरित्र हेही आपण पाहिलं. तर ज्या वेळेस श्री वेदव्यासजी सरस्वती नदीच्या नदीच्या तीरावर चिंताग्रस्त बसले होते, त्यावेळेस नारद मुनी आले आणि नारदांनी त्यांना चिंतेचं कारण विचारले. त्यावेळेस श्री वेदव्यासजी म्हणाले, मी चार वेद, सहा उपनिषदे, सतरा पुराणाची निर्मिती केली. एवढं करून सुद्धा माझ्या मनाला काही शांती मिळाली नाही. याचं कारण काय, हे कशामुळं होत आहे, याचं मला काही थांग पत्ता लागत नाही. तरी त्या त्याविषयी काहीतरी कृपा करून मार्गदर्शन तुम्ही मला करा. तर नारद म्हणाले, तुम्ही आजपर्यंत चार वेद, सहा शास्त्र, सतरा पुराणाची निर्मिती केली, पण असं एखादंही पुराण तुम्ही निर्मिलेले नाही की ज्यामध्ये कृष्ण कथा, कृष्ण लीलेचं चरित्र आणि कृष्ण चरित्राचं कीर्तन या समावलेलं आहे. तुम्ही अजून कृष्णाच्या कीर्तनाचा असाही एक ग्रंथ तुम्ही इथे लिहिलेला नाही. त्यामुळे तुम्ही एक असा ग्रंथाची निर्मिती करा जी कृष्ण चरित्राने परिपूर्ण आहे. हे जेव्हा तुम्ही निर्माण कराल त्यावेळेसच तुमच्या मनाला शांती मिळेल, यात संशय नाही. त्यावर व्यासांनी नारदांना म्हणाले, आता तुम्ही त्याचं मार्गदर्शन करा, हे कसं करावं हे तुम्हीच सांगा मला. त्यानंतर नारदांनी त्यांना चतुर्श्लोकी भागवताचं श्लोक सांगितले आणि श्री व्यासांनी ते श्लोक आत्मसात केल्यानंतर त्यांनी सरस्वती नदीमध्ये प्रवेश केला. सरस्वती नदीत प्रवेश करताच श्री व्यासांना अठरा हजार श्लोक प्रस्फुटित झाले. त्यांनी त्याचे बारा स्कंद आणि तीनशे पस्तीस पस्तीस अध्यायामध्ये त्याचं विभागणी विभाजन केलं. अशा प्रकारे श्रीमद भागवत ग्रंथाची रचना रचना झाली आणि त्याची निर्मिती झाली. त्यानंतर श्री वेदव्यासांना एक प्रश्न पडला, याची तर रचना झाली श्रीमद भागवताची, पण याचा प्रचार कोण करेल, याचा प्रसार कोण करेल, हे मला काही समजत नाही. कारण हे श्रीमद भागवत जे आहे ते प्रेमशास्त्र आहे आणि ह्याचा जे प्रसार करणारा आहे, ह्याचा जो प्रसार करणारा असेल, अधिकारी पुरुष असेल, तोही त्याच पात्रतेचा, तोच अधिकाराचा पाहिजे, असा तो वैराग्यशील पाहिजे. त्यानंतर त्यांना आपल्या मुलाची श्री शुकदेवांची आठवण झाली. शुकदेव हे जन्मताच वनाकडे जन्मताच वनाकडे अरण्याकडे वनाकडे निघून गेले होते. त्यानंतर त्याला घरी बोलवायचं कसं हा त्यांना एक मोठा प्रश्न पडला होता. त्यानंतर शुकदेवांना बोलवायचं कसं, त्यांनी एक युक्ती काढली. त्यांनी एक युक्ती युक्ती शोधून काढली. त्यांनी ज्या ठिकाणी शुकदेव एका गुहेमध्ये ब्रह्मलीनमध्ये ध्यानमग्न होते तिथे जाऊन दोन शिष्यांना एक दोन श्लोकाचं गायन कर, भागवताच्या दोन श्लोकाचं गायन करा म्हणून सांगितले. ते त्या गुहेजवळ गेले आणि तिथे त्यांनी या दोन श्लोकाचं गायनाला सुरुवात केली.
भरापीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवासम कनकपी कनककपीशम वैजयंती च मालम रंध्रान वेणो रधरसुदया पुरयन गोपवृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशद गीतकीर्ती. हे असं ते मोठ्या मोठ्याने या श्लोकाचं गायन करू लागले. ध्यानमग्न असलेले शुकदेव हे सम हे ध्यानातून बाहेर आले आणि या त्यांनी या श्लोकाचे चिंतन केले. या श्लोकाचं चिंतन करत असताना त्यांना एक वेगळीच त्यांच्यासमोर एक वेगळीच प्रतिमा उमटली की एक गोप बालकांबरोबर वृंदावनात श्रीकृष्ण प्रवेश करीत आहेत. त्यांच्या मुख त्यांच्या डोक्यावर मोरपिसांचा मुकुट आहे आणि कानामध्ये कनेरीचे पिवळे फुले आहेत. शरीरावर पितांबर आणि गळ्यात पाच प्रकारच्या सुगंधित पुष्पांनी बनलेली वैजयंती माला त्यांनी धारण केलेली आहे. नाट्यमंचावर अभिनय करणाऱ्या श्रेष्ठ नटासारख्या त्यांचा अतिसुंदर वेश आहे असं ते शुकदेव ध्यानामध्ये पाहत आहेत. आणि बासरीच्या छिद्रामध्ये ते आपल्या अधरामृताने सूर भरत आहे आणि त्यांच्या मागोमाग गोप बालके आणि त्यां गोप बालके त्यांच्या पावन कीर्तीचे ते गायन करीत आहेत. असं चित्र श्री शुकदेवांना दिसले. ते ध्यानातून जेव्हा बाहेर आले त्यावेळेस हे श्लोक कोण गायन हे श्लोकाचं गायन कोण करत आहात ते विचार करू लागले आणि त्यांची दृष्टी एका दोन पुरुषांवर पडली. ते त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना विचारले, हे श्लोक तुम्हाला कोणी शिकवले? त्यावेळेस ते दोन शिष्य म्हणू लागले, आम्ही श्री वेदव्यासांचे शिष्य आहोत, त्यांनीच आम्हाला हे दोन श्लोक सांगितले आहेत. आणि ज्यावेळेस आम्हाला भय वाटेल, ज्यावेळेस आम्हाला हिंस्र पशूचं भय वाटेल त्यावेळेस ह्याचं गायन करा म्हणून असे आम्हाला सांगितलेले आहे. अशा प्रकारे सांगितले. वेदव्यासांचं नाव ऐकताच शुकदेवा शुकदेवांनी मनात विचार केला, आपण तर आपले वडीलच श्री वेदव्यासांचे आहेत, मग ते मला काही नाही शिकवणार. त्यामुळे ते धावत धावत आश्रमाजवळ आले आणि श्री वेदव्यासांना म्हणाले, पिताश्री, हे जे दोन श्लोक आहेत हे तुम्हीही मला सांगा आणि असे किती श्लोक तुमच्याजवळ आहेत तेही मला सांगा. त्यावर वेदव्यासजी म्हणाले, हे पुत्रा, याचे अठरा हजार श्लोक मी निर्माण केलेले आहेत. या ग्रंथाला श्रीमद भागवत ग्रंथ, श्रीमद भागवत पुराण असे म्हणतात. मी याचं तुला अध्ययन करवतो, तू याचं अध्ययन कर. त्यानंतर श्री वेदव्यासांनी श्री शुकदेवांना श्रीमद भागवताचं अध्ययन करविले. अशा प्रकारे श्री वेदव्यासांची श्रीमद भागवत ग्रंथाची प्रचार आणि प्रसार करण्याची चिंता दूर झाली.
तर ते एक प्रश्न पडला की श्री शुकदेव कोण आहेत आणि त्यांनी त्यांना हा एवढा मोठा अधिकार कसा काय प्राप्त झाला? तर श्री शुकदेव हे पूर्वजन्मी एक शुक होते. आता याची भरपूर कथा, श्री शुकदेवांच्या जन्माची भरपूर कथा वेगवेगळ्या पुराण उपपुराणामध्ये वर्णिलेली आहे. तर अशी एकच कथा तुम्हाला सांगतो. तर एकदा पार्वती मातेला अमर कथा ऐकण्याची इच्छा झाली. त्यामुळं ती महादेवांना म्हणाली, मला अमर कथा ऐकायची आहे, ती तुम्ही मला सांगा. त्यावर महादेव महादेवांनी तिला अमर कथा सांगण्यासाठी एका अमर गुहेजवळ घेऊन आले, जी आज अमरनाथ म्हणून प्रचलित आहे. तिथे येताच त्या गुहेमध्ये प्रवेश करताच महादेवांनी तीन टाळ्या वाजवल्या. एका टाळीमध्ये अवतीभोवतीचे वन्यजीव प्राणी, जीवजंतू, पक्षी हे सगळं ते गुहेजवळ गुहेपासून लांब जाऊ लागले. दुसरी टाळी वाजवली तर महादेवांचा त्रिशूळ त्या गुहेभोवती तीन प्रदक्षिणा करू लागलं की त्या अवतीभोवती कोणी वन्यजीव, कोणी प्राणी, कोणी तर नाही ना, हे ते सर्व पाहू लागलं. तिसरी टाळी वाजवताच त्या गुहेमध्ये एक असं वातावरण महादेवाने निर्माण केलं की कथा ऐकण्यासाठी जे वातावरण लागते, प्रेममय वातावरण, आनंदमय वातावरण, असं आनंदमय वातावरण श्री महादेवाने तयार केलं आणि महादेव कथा सांगण्यास सुरुवात केली. पण महादेव तिला म्हणाले, महादेव पार्वतीला म्हणाले, कथा ऐकताना ज्यावेळेस तू ध्यानमग्न होशील त्यावेळेस एक देवी त्रास द्यायला तुला येते. कारण कोणतीही कथा ऐकताना एक देवी त्रास देते. ती कोणती आहे? तर ती निद्रा देवी आहे. कधी शांत चित्ताने जर कथा ऐकत असलं तर निद्रा देवी येऊन त्या शांत ध्यानमग्नाला झोपेमध्ये रूपांतर करते. त्यामुळं कधी कधी कथा ऐकताना झोप लागते, आळस येते, जांभळ्या येतात. अशी ही निद्रा देवी कथा ऐकणाऱ्याला त्रास देत असते. त्यामुळं तू प ज्यावेळेस मी कथा सांगेन त्यावेळेस तू हुंकार देत जा, हो स्वामी हो स्वामी म्हणत जा, म्हणजे मला कळेल की तू कथा ऐकत आहेस. अशा प्रकारे श्री महादेव पार्वती मातेला कथा सांगू लागले आणि श्री महादेव श्री महादेव कथा सांगत सांगत असताना डोळे बंद करून कथा सांगू लागले. इकडे पार्वती माता सुद्धा तल्लीन होऊन कथा ऐकू लागली. पण त्याच वेळी मागे एक कल्पवृक्ष होतं. ज्या वेळेस महादेव कथा सांगायला सुरुवात केली त्यावेळेस एक पोपटाने तिथे अंड दिलं होतं. त्या अंड्यातून एक शुक बाहेर पडला होता आणि त्या शुकाने या सगळ्या कथा ऐकल्या होत्या.
आणि पोपटाचं कसं असते, ज्या जो शब्द तुम्ही त्याला म्हणायला द्याल तो त्याच्या मागे रिपीट करत असतो, वारंवार तो रिपीट करत असतो. अशा प्रकारे महादेव पार्वतीला कथा सांगू लागले. इकडे महादेव डोळे बंद करून अमर कथा सांगू लागले आणि पार्वती माता हो स्वामी हो स्वामी हो स्वामी म्हणू लागली. इकडे पुन्हा काही वेळानं पार्वती माताला झोप लागली. निद्रा अवस्थेमध्ये पार्वती माता गेली. पार्वती माता जेव्हा पार्वती मातेला जेव्हा निद्रा लागली तेव्हा शुकाला त्या विचार पडला की पार्वती माता तर झोपली आहे आणि समजा जर महादेवाला समजलं तर आपली अमर कथा अर्धवट राहील. म्हणून त्या शुकानं काय केलं, त्याच्या मागच पार्वती माता जे म्हणत होती हो स्वामी हो स्वामी, तो शुक तिच्या मागे म्हणू लागला, हो स्वामी हो स्वामी हो स्वामी. म्हणून म्हणून महादेवाने पूर्ण अमर कथा सांगितली. आणि ज्या वेळेस शेवटी कथेच्या शेवटी जेव्हा हुंकार जयकाराची वेळ आली, बोला वृंदावन बिहारी लाल की जय हो, ज्या वेळेस महादेवाने म्हणलं त्यावेळेस पार्वती माता उठली आणि पुढली कथा सांग पुढली कथा सांगा म्हणून सांगा म्हणून महादेवाला विचारू लागले. त्यावेळेस महादेव म्हणाले, अगं कथा तर सगळ्या संपल्या, तू ऐकली नाहीस का कथा? त्यावेळेस पार्वती माता म्हणाली, मला काही मला काही क्षण झोप लागली, काही वेळ मला निद्रा देवी निद्रा मी काही वेळा काही वेळ मी निद्रा अवस्थेत गेली होती, पण तू तर झोपली होतीस, मग तुझ्या बाजूनं तुझ्या मग मला हो स्वामी हो स्वामी असं हुंकारे कोण देत होतं? त्यावेळेस महादेवाने इकडे तिकडे बघितलं तर एका झाडावर एक शुक शुक ती कथा ऐकत होतं. महादेवाला आला राग आणि त्यांनी त्याला विचारलं, का रे चोरा, तू चोरून कथा ऐकतोस का? हा, चोरून कथा ऐकतोस तू? त्यामुळं त्यानंतर महादेवाने हातात त्रिशूल घेतलं आणि त्याला मारण्यासाठी ते धावले. तो शुक उडाला आणि इकडे तिकडे पळू लागला. शुक पुढे महादेव मागे, तो शुक पुढे महादेव मागे, त्रिशूल घेऊन महादेव मागे, अशा प्रकारे ते इकडे तिकडे फिरत फिरत तो शुक वेदव्यासांच्या आश्रमात आला. आश्रमात येताच न त्यावेळेस श्री वेदव्यासांची धर्मपत्नी सरस्वतीच्या नदी तीरावर बसली होती आणि तिने एक जांभळी दिली. जांभळी देताच तो शुक तो शुक सूक्ष्म रूपाने तिच्या मुखातून पोटात गेला आणि गर्भगृहात स्थापित झाला. अशा प्रकारे महादेव तेथे आले. महादेवाला येताना पाहता श्री वेदव्यासांनी त्यांचं स्वागत केलं आणि येण्याचे कारण विचारले. त्यावेळेस महादेव म्हणाले, माझ्या घरातून एक चोर येथे आलेला आहे, त्याला मी मृत्यूदंड देणार आहे.
त्यावर वेदव्यास म्हणाले, तुमच्या घरातील चोर असं काय चोरलं तुमच्या घरातील? कारण तुम्ही तर सगळ्यांना न मागता काय देणारे आहात आणि तुम्ही तुमच्याकडे तर असं मौल्यवान गोष्टी कोणती नसतीच, मग तुमच्या घरातील चोरलं काय? त्यावर महादेव म्हणाले, ह्यांनी माझी अमर कथा चोरलेली आहे, चोरून कथा ऐकलेली आहे, त्यामुळे मी ह्याला मृत्यूदंड देणार आहे. त्यावर वेदव्यास म्हणतात, तुम तुम्ही ना खरंच भोळे भंडारी आहात बघा महादेव, तुमचं नाव जे आहे भोळे भंडारी ते खरंच आहे. तुम्हाला माहिती आहे की ह्यानं अमर कथा ऐकली आहे, तरी तुम्ही ह्याला मृत्यूदंड देत आहात. तो तर अमर झाला अमर कथा ऐकून, मग तो मरणार कसा? त्यावर महादेव म्हणाले, मी ह्याला मारू शकत नाही, पण ह्याला बंदिस्त तर करून ठेवू शकतो. मग ज्या वेळेस ह्याचा जन्म होईल त्यावेळेस मी ह्याला घेऊन कैलास पर्वतावर जाईन, ह्याला बंदिस्त करून ठेवीन. त्यानंतर वेदव्यास म्हणाले, तुम्ही इथेच बसा, ज्यावेळेस ह्याचा जन्म होईल त्यावेळेस त्याला घेऊन जावा. मग श्री वेदव्यास श्री महादेवांनी तिथेच समाधी लावली. आणि इकडे शुक साधे माणूस शुकदेव तर साधा नव्हता, कारण त्यांनी अमर कथा ऐकली होती, तो ज्ञानवंत झाला होता. तो गर्भगृहातूनच त्या गर्भाशयातूनच म्हणू लागला की हे महादेव, तुम्ही जर एक वर्षापर्यंत समाधी घेताल ना तर मी बारा वर्षाची समाधी घेऊन पोटात बसेन, बारा वर्ष मी बाहेरच पडणार नाही. असं बघता बघता एक वर्ष लोटून गेलं, पण तरी सुद्धा शुक बाहेर पडला. इकडे महादेवाची महादेवाची समाधी मोडली आणि ते बाहेर आले समाधीच्या आणि विचारले, ह्याचा झाला का जन्म? वेदव्यास म्हणाले, अहो महादेव, ह्याचा अजून काही भागच ह्याचा अजून काही श बना ह्याचा काही भागच तयार झाला नाही महादेव अजून, तर तुम्ही ह्याला कसं नेणार अजून? त्यावर महादेव म्हणाले, ज्यावेळेस ह्याचा जन्म होईल त्यावेळेस मला तुम्ही ह्याची कल्पना द्या. असे म्हणून श्री महादेव आपल्या कैलास पर्वताकडे निघून गेले. त्यानंतर वेद वेदव्यास मुनी त्याची बाहेर येण्याची वाट पाहू लागले. इकडे बारा वर्षे लोटली, पण शुकदेव बाहेर यायला काय तयार होईना. त्यामुळं श्री वेदव्यासांनी नारायण भगवंताचं आवाहन केलं. नारायण भगवंत आले आणि त्याला विचारले, हे शुकदेवा, तू का बाहेर येत नाहीस? त्यावर शुकदेव म्हणाले, हे प्रभो, ही तुझी माया फार दुस्तर आहे. मी जर या मायेत आलो, या मायेत मी जर बाहेर पडलो तर ही तुझी माया मला घेरून घेईल आणि मला तुझे विस्मरण होऊन जाईल. कारण ह्या मायेने या मायेने तुला विसरण्या तुला विसरावं म्हणून ही माया आहे.
अशा या कठीण दुस्तर मायेमध्ये मला यायचंच नाही देवा, म्हणून मी इथंच थांबेन. नारायण भगवंत म्हणाले, तू काळजी करू नकोस, ही माझी माया तुला काहीही त्रास देणार नाही, मी तुला याची आश्वासन देतो. असे म्हणता श्री शुकदेव बाहेर पडले आणि इथे श्री शुकदेवांचा जन्म झाला. बोला श्री शुकदेव भगवान की जय हो. ते बाहेर येताच तडक वनाकडे तडक वनाकडे जाऊ लागले. यम प्रव्रजंतमनपेतमपेत कृत्यम, कोणतेही संस्कार न करता. पुत्रेती तन्मयतया तरवोभिनेदु, त्यांच्या मागून वेदव्यास ऋषी म्हणत आहेत, अरे बाळा थांब, अरे पुत्रा थांब, काहीतरी संस्कार करून घे. असे म्हणून ते धावा करू लागले. तरी पण त्यांचं शुकदेवांनी काय ऐकलं नाही. पुत्रेती तन्मयतया तरवोभिनेदु स्तम सर्वभूतम हृदये मुनिमानतोस्मी. त्यांच्या वतीने एकरूप झालेले त्यांच्या वतीने एकरूप झालेले झाडे, फुले, पाने, वृक्षी हे त्यांच्या बाजूनच उत्तर देऊ लागले. असे श्री वैराग्यशील, असे श्री वैराग्याचे महामेरू श्री शुकदेव आहेत. आणि अशा श्री शुकदेवांना श्री वेदव्यासांनी भागवताचं अध्ययन करविलं आणि ते भागवताचं अध्ययन शुकदेवांनी परीक्षित राजाला सांगितलं. ज्यावेळेस परीक्षित राजाला सात दिवसात मरण्याचा शाप मिळाला, त्यावेळेस शुकदेवांनी त्याचा ते सात दिवसाचं सात दिवसामध्ये श्रीमद भागवत ग्रंथात श्रीमद भागवत पुराण सांगून त्याचं ते टेन्शन घालवलं. आता पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की शुकदेवांची परीक्षिताची भेट कशी झाली, परीक्षित राजाला शाप कसा मिळाला, ते आपण पुढील भागात बघणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला सर्वांनी सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, राधे राधे.